नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी झटपट पद्धतीने आणि अगदी सोप्या व सुटसुटीत पद्धतीने मोजक्या साहित्यामध्ये अगदी जबरदस्त चवीचा रेस्टॉरंट स्टाईल डाळ तडका बनवतोय खूप सोप्या पद्धतीमध्ये. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर इथं बघा आपण कुकरमध्ये एक वाटी चणा डाळ घेतले आणि अर्धी वाटी आपल्याला मसूर डाळ घ्यायचे. तुम्ही डाळी तुमच्या आवडीनुसार कुठल्याही घेऊ शकता, परंतु ह्या दोनच डाळींचा तुम्ही डाळ तडका बनवून बघा, मस्त लागतो चवीला. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला, डाळीच्या दुप्पट पाणी टाकून घ्यायचं आहे. पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. चमचाभर तेल टाकून घ्यायचं, सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि याच्या चार ते पाच आपल्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत मध्यम गॅसवरती. डाळ आपली व्यवस्थित शिजली पाहिजे, मस्त अशी एकसारखी झाली पाहिजे. डाळ शिज शिजून झाली आपली. आता इथं आपल्याला तडका बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मोठी कढई घेतली मी जाडबुडाची, त्याच्यामध्ये दोन मोठे चमचे आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये एक चमचा जिरं टाकून घ्यायचं. जिरं व्यवस्थित फुललं पाहिजे. नंतर त्यामध्ये दोन बारीक कट केलेले कांदे टाकून घ्यायचे आपल्याला. कांदा छान असा गोल्डन कलर येईपर्यंत, लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे बघा. मोठ्या गॅसवरतीच परतून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे व्यवस्थित परतला जातो कांदा, तेलकट होत नाही आपला. कांदा परतून झाला की त्यामध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे, एक चमचाभर टाकून घ्यायची, तीसुद्धा परतून घ्यायची आहे. त्यामध्येच बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. आता मिरची परतून झाली की त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. एकच टोमॅटो मी बारीक कट करून टाकून घेतला. दोन कांद्यांसाठी आपल्याला एक टोमॅटो वापरायचा आहे, म्हणजे चव छान येते. टोमॅटो टाकला की त्यामध्येच आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटो पटकन मऊसर होतो आपला. आता हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे बघा, छान असं तेल सुटेपर्यंत टोमॅटो व्यवस्थित असा स्मॅश करत छान असं शिजवून घ्यायचं आहे बघा व्यवस्थित. तर इथं बघा मस्त असं शिजत आलं आहे बघा, तेल सुटलंय छान असं आपल्या मिश्रणाला. त्यामध्येच आता पाव चमचा हळद टाकून घ्यायचे आणि एक मोठा चमचा इथं बघा मी लाल तिखट टाकून घेतलं, ते सुद्धा परतून घ्यायचं आहे. तिखट आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. एक चमचा इथं मी किचन किंग मसाला वापरला आहे, तो सुद्धा आपल्याला परतून घ्यायचा आहे. किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही त्याऐवजी गरम मसालासुद्धा वापरू शकता. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान असं सगळं एकसारखं करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्येच जी आपण डाळ शिजवून घेतली होती की नाही ती टाकून घ्यायची, डाळ व्यवस्थित घोटून घ्यायची.
हे आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा आपल्याला. थोडंसं आणखी याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतलं. तुम्हाला कितपत घट्ट पातळ हवं आहे ना त्यानुसार तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. आता यामध्ये मी अर्धा चमचा चवीनुसार मीठ टाकून घेतलं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक पाच ते सहा मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे बघा. आता बघा चार ते पाच मिनटं आपण शिजवून घेतलं आहे. बघू शकता तुम्ही छान असं आपलं डाळ एकसंध झाली आहे बघा. अजिबात पाणी वेगळं डाळ वेगळं झालेलं नाही आहे, मस्त असं शिजून तयार झाली आहे. आता याच्यासाठी आपल्याला तडका बनवून घ्यायचा आहे. थोडंसं मी तूप टाकून घेतलं आहे, तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता. चमचाभर तूप टाकून घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकून घ्यायचं, हिंग टाकून घ्यायचं आहे आणि दोन सुक्या लाल बेडगी मिरची टाकून घेतलेत मी कट करून. त्या परतून झाल्या की त्यामध्ये थोडंसं आलं मी उभं पातळसर चिरून घेतले ते सुद्धा टाकून घेतलं. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या चिरून टाकून घ्यायचेत बघा आपल्याला. आता हे छान असं खरपूस परतून घ्यायचं आहे आपल्याला. परतून झालं गॅस बंद करायचा आणि शेवटी याच्यामध्ये अर्धा चमचा मी लाल तिखट टाकून घेतलं रंगासाठी. हे सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर सुरुवातीला जी आपण डाळ बनवून घेतली होती ना ती काढून घ्यायची आणि त्याच्यावरतून शेवटी असा मस्त तडका टाकून घ्यायचा. तर खूप सुरेख दिसते बघा आपली डाळ. आता यावरतीच थोडीशी बारीक कट केलेली आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची. अगदी झटपट सोप्या पद्धतीमध्ये मस्त असा आपला डाळ तडका बनवून तयार झाला आहे. हा तुम्ही भातासोबत, गरम गरम चपातीसोबत, फुलक्यांसोबत खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागतो, नक्की ट्राय करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका.